मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत निकष डावलून लाभ घेतलेल्या महिलांवरती आता कारवाईला सुरुवात झालेली आहे. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधीचा हप्ता आपल्या खात्यात कधी येतोय याची वाट काही महिला बघतात, तर दुसरीकडे काही महिलांना आतापर्यंतचे साडेसात हजार आणि त्यावर डिसेंबरचा दीड हजाराचा हप्ता सुद्धा मिळालेला आहे. तर काही ठिकाणी एकवीसशे रुपयांचा हप्ता न आल्यामुळे जी चर्चा चालू होती त्यावरती सुद्धा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तर देत पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर एकवीसशेचा हप्ता येईल अशी माहिती दिली आहे. एकूणच काय तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात विविध अपडेट्स वेळोवेळी समोर येत आहेत. मात्र त्यात आता सगळ्या लाडक्या बहिणींना मोठा धक्का बसेल असा एक अपडेट समोर आलाय, तो म्हणजे आता ज्या महिलांनी निकष डावलून या योजनेच्या अंतर्गत लाभ घेतले होते त्यांना मिळालेले पैसे हे पुन्हा सरकारी तिजोरीमध्ये वळते केले जातात. यानुसार धुळे जिल्ह्यात एका लाभार्थीला मिळालेले साडेसात हजार रुपये सरकारच्या तिजोरीत पुन्हा जमा करण्यात आलेत. नेमकी एकूण माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. loksattaचे प्रतिनिधी विकास महाडिक यांनी दिलेल्या माहितीनुसार ladki bahin yojana कार्यान्वित करण्यात आली तेव्हा विविध निकष निश्चित करण्यात आले, परंतु निवडणूक जवळ आल्याने बहुधा सरसकट सर्वच अर्ज स्वीकारण्यात आले. महायुतीचं सरकार जेव्हा पुन्हा सत्तेत आलं त्यानंतर अर्जांची पडताळणी होणार असा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः देखील या योजनेचा आढावा घेतला आणि त्यानंतर अर्जांची पडताळणी करण्याची घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली. केवळ आणि केवळ ज्या मुद्द्यांवरती तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या त्याच मुद्द्यांच्या आधारे पडताळणी होणार आहे, सरसकट पडताळणी होणार नाही असं सुद्धा आदिती तटकरे पत्रकारांसमोर बोलताना म्हणाल्या होत्या. दरम्यान धुळ्यात एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचं चौकशीत आढळून आलं. त्यानुसार आता या महिलेच्या खात्यातील पैसे हे सरकारी तिजोरीत पुन्हा वळते करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. निकषात न बसणाऱ्यांना अपात्र ठरवलं जाणार आहे. या योजनेचा गैरफायदा घेतला असल्याच्या तक्रारी या मुख्यत्वे धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली, पालघर या जिल्ह्यातून आल्याचं कळतंय. तक्रारीच्या निमित्ताने केसरी व पिवळे शिधापत्रिका धारक वगळता सर्वच अर्जांची छाननी होणार आहे अशी ही माहिती कळतीये. दरम्यान याविषयी धुळ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी loksattaशी संवाद साधताना देखील माहिती दिली आहे. ते असं म्हणतात की धुळे जिल्ह्यात चौकशीत एक प्रकरण समोर आलंय. शासकीय योजनेचा दुहेरी फायदा घेतल्याने एका महिलेचे पैसे चलन भरून परत घेण्यात आले. यानुसार या महिलेला मिळालेले पैसे परत सरकारकडे जमा झालेत. सरकारी धोरणानुसार जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेतील अर्जदारांची पडताळणी आता सुरू करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील नकाणे गावातील एका महिलेचे पाच महिन्याचे पैसे सध्या परत घेण्यात आलेत. खैरनार नामक या महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतला होता असं चौकशीत निष्पन्न झालं होतं. दरम्यान अन्यही एका योजनेमध्ये आर्थिक लाभ या महिलेला मिळत होता, म्हणूनच तिला लाडकी बहीण योजनेचे पैसे परत करण्याचं सांगण्यात आलं. यानुसार साडेसात हजार रुपये सरकारी तिजोरीत जमा देखील करण्यात आले.
दरम्यान काही दिवसांपूर्वी याविषयीच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगताना असं म्हटलं होतं की ज्यांना लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधीच्या बरोबरीचाच लाभ मिळतोय त्यांच्यासाठी या योजनेचा लाभ लागू होणार नसला तरीही ज्या महिलांना किंवा ज्या व्यक्तींना दीड हजार रुपयांपेक्षा कमीचा लाभ मिळतोय तर त्यांना दीड हजार रुपयांच्या वरची जी रक्कम आहे ती रक्कम ही मॅच करून म्हणजे त्याचीच बरोबरी करून त्यांच्या खात्यामध्ये दिली जाईल. उदाहरणार्थ समजा शेतकरी योजनांतर्गत एखाद्या महिलेच्या नावावरती हजार रुपयांचा सन्मान निधी सरकारी तिजोरीतून जमा होत असेल तर त्यावरचा म्हणजे दीड हजारानुसार पाचशे रुपयांचा अतिरिक्त सन्मान निधी हा त्या महिलेला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सुद्धा मिळणार आहे. याविषयी बोलताना आदिती तटकरे यांनी पुन्हा एकदा हे नमूद केलं होतं की जी काही पडताळणी होईल, जी काही छाननी होणार आहे ती त्यांना प्राप्त झालेल्या तक्रारींच्या आधारेच होणार आहे, सरसकट पडताळणी होणार नाहीये. मात्र जर आपण केलेल्या अर्जामध्ये तक्रारी अंतर्गत येणारा एखादा मुद्दा असेल आणि आपल्या अर्जाची पडताळणी होणार असेल त्यामध्ये आपल्याला या योजनेचा निकष न पाळता लाभ मिळाला हे निष्पन्न झालं तर कदाचित आपला सुद्धा हप्ता हा बंद होऊ शकतो. दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आपल्या मनातील प्रश्न कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्यावरील सविस्तर उत्तरं आम्ही आपल्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येऊ आणि ती जाणून घेण्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.